एकदा आकडेवारी सांगतो आणि त्यानंतर मग हेमलता पाटील काँग्रेसच्या आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. जम्मू काश्मीरची आकडेवारी, काँग्रेस आणि NC या युतीला 51 जागांवर सध्याची आघाडी पाहायला मिळते, तर भाजप 26, PDP 4 आणि इतर 9. हरियाणामध्ये काँग्रेस सध्या 34 जागांवर आघाडीवर आहे, तर भाजप 50, इतर 5, म्हणजे इतर जे उमेदवार आहेत ते 5 जागांवर आघाडीवर आहेत. हेमलता पाटील आपल्यासोबत जोडल्या गेल्यात. आपण हेमलता पाटील यांच्याकडे जाऊया. हेमलताजी, खरं तर काही वेळापूर्वी आंबेकर सर जे भाजपचे प्रवक्ते आहेत त्यांनी असा मुद्दा मांडला की जे नरेटिव्ह काँग्रेसने हरियाणामध्ये चालवण्याचा प्रयत्न केला, मग तो किसान पहलवान हे नरेटिव्ह असेल, ते चाललेलं नाही आणि मुळात ते मुद्दे नव्हते, ते नरेटिव्ह काँग्रेसने तयार केलं होतं, ते चाललं नाही, म्हणून आत्ताची आकडेवारी पाहायला मिळते.
किसान, पैलवान, जवान आणि संविधान हे नॅरेटिव्ह होतं असं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं आहे. संपूर्ण देशाने शेतकऱ्यांच्या विषयी जे काही हरियाणामध्ये घडलं, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांना अडवण्यात आलं, ज्या पद्धतीने लाठीमार झाला, अश्रुधूर सोडला गेला, गाडीखाली चिरडलं गेलं, त्यांचे जेन्युइन प्रश्न होते, पण सरकारची आडमुठेपणाची भूमिका जी हरियाणामध्ये घडली, तर किसानांच्या बाबतीत जो काही अन्याय झाला, ज्या पद्धतीने त्यांना हे करण्याचा प्रयत्न केला गेला, हे संपूर्ण देशाने बघितलेलं आहे. पैलवानांच्या बाबतीत आपण बघितलं की ज्या पद्धतीने महिला पैलवान म्हणजे एकीकडे महिला सशक्तीकरण अभियानाबद्दल बोलायचं, बेटी बचाव बेटी पढाव म्हणायचं आणि या देशातल्या आपल्या मातीतल्या खेळाडूंवरती आपल्या पक्षाचे खासदार ज्या पद्धतीने अन्याय आणि अत्याचार करतात, अशा वेळेला त्या पैलवानांचं काय म्हणणं आहे हे ऐकण्याची सुद्धा तसदी घ्यायची नाही, हे सुद्धा संपूर्ण देशाने पाहिलं. अग्निवीर योजना, अग्निवीर योजनेमध्ये नक्की काय झालं, त्याच्या आधी दर वर्षाला 2500 मुलं ही हरियाणामधून सैन्यामध्ये भरती होत होती. अग्निवीर योजना लागू केल्यापासून ते प्रमाण 200 वरती आलं आणि अग्निवीरमध्ये जे काही परत घडलं की 5 लाख तुम्हाला आम्ही शिष्यवृत्ती देऊ वगैरे वगैरे, त्याच्यामधून काय झालं तेही आपण बघितलं. म्हणजे या सगळ्या प्रश्नांवरती जो काही एक डिस्ट्रेस होता हरियाणामध्ये हा स्पष्ट दिसत होता. जाट कम्युनिटी असेल, दलित कम्युनिटी असेल, या बाबतीमध्ये त्यांची जी नाराजी आहे ही स्पष्ट दिसत होती. त्यामुळे काँग्रेसने काही नॅरेटिव्ह सेट केला होता असं म्हणणं हे पूर्णपणे चुकीचं होईल. हरियाणातले शेतकरी, हरियाणातल्या युवक बेरोजगार दर आपण बघितला 9.5 होता, म्हणजे जो भारतीय बेरोजगारी दराच्या 4.5 जास्त होता. ज्या पद्धतीने 2 लाख लोकांना रोजगार देणार म्हटलं, 1.5 लाख पदही शासकीय स्तरावर रिक्त होती. ज्या पद्धतीने परीक्षांमध्ये भ्रष्टाचार झाला, त्यांच्या कार्यालयामध्ये 3-3 कोटी रुपये सापडले.
बर
म्हणजे ई गव्हर्नन्स आणण्याचा जो काही प्रयत्न हरियाणा सरकारने केला तो संपूर्णपणे फेल गेला होता. जनता नाराज होती. आता जे आपण मतांची आकडेवारी बघतोय, साधारण 22 ते 23 ठिकाणी 200 आणि 500 मतांनी आघाडी आणि पिछाडी असं स्वरूप आहे.
थोडासा वेळ दिला पाहिजे. शेवटच्या 2 फेऱ्यांमध्ये स्पष्टपणे चित्र समोर येईल. आणि आपण बघितलं की सुरुवातीचा कल म्हणजे सकाळी 8 वाजता जो कल सुरू झाला आणि त्यामध्ये काँग्रेस 70 जागांपर्यंत पुढे गेली होती. बॅलेट पेपरचं मतदान होतं, म्हणजे जे काही सरकारी कर्मचारी होते त्यांची स्पष्ट भूमिका, कारण बॅलेट मतदान हे बहुसंख्य त्यांचं असतं आणि त्यांची स्पष्ट भूमिका सरकारविरुद्ध नाराजी समोर दिसत होती. आता याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष
हेमलताताई, एक मुद्दा असा आहे, या हरियाणाच्या आतापर्यंतचे जे कल समोर आले त्यामध्ये एक मुद्दा असा आहे की काँग्रेसला एकूण जे मतदान झाले त्या मतदानाची टक्केवारी ही भाजपच्या टक्केवारीपेक्षा 1% अधिक आहे. मग काँग्रेस कमी कशात पडली? जर टक्केवारी जास्त आहे तर टक्केवारी आणि जागांची आकडेवारी याचं जे समीकरण जुळवायचं असतं त्या समीकरणामध्ये काँग्रेस कमी पडली की आणखी काही कारण आहे असं वाटतंय आतापर्यंतच्या आकडेवारीनुसार?
आता आपण
अर्थात हे कल बदलू शकतात.
निकाल आल्यानंतर स्पष्ट चित्र होईल. आमच्या माहितीप्रमाणे 4 ते 5% काँग्रेस पुढे जाईल टक्केवारीमध्ये. परंतु आता हे मतांचं डिवायडेशन कसं झालंय आणि कुठल्या बेल्ट मधलं कसले आकडे पुढे येतात हे बघितल्यानंतर स्पष्ट स्वरूप येईल. मी मगाशी जसं म्हटलं की अजून आपण एक तासभर थांबूया. एक तासामध्ये जे काही आहे ते स्पष्ट चित्र आपल्या समोर येईल. मला आशा आहे की हरियाणामध्ये ज्या पद्धतीची ग्राउंड रियालिटी होती ती बघता हरियाणामध्ये भारतीय जनता पक्षाबरोबर त्या पद्धतीने जनता राहणार नाही. आता हे 200 आणि 500 मतांचा जो डिफरन्स आहे तो पुढे कशा पद्धतीने मतांमध्ये कन्वर्ट होतोय हे बघणं मला असं वाटतं की औत्सुक्याचं ठरेल.
बरं, Pudhari Newsचे वरिष्ठ कार्यकारी संपादक तुळशीदास भोईटे सर सुद्धा आपल्यासोबत आहेत, मी त्यांच्याकडे जातो. भोईटे सर, आता जवळपास 3.5 तास उलटून गेलेले आहेत जेव्हापासून या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. आतापर्यंतच्या या 3.5 तासाच्या आकडेवारीनुसार आणि जे बदल झाले त्यानुसार तुमचं एक थोडक्यात विश्लेषण.
विक्रांत, एक लक्षात घेतलं पाहिजे, हरियाणाबद्दल बोलताना आपण सकाळी असं चित्र एक दिसत होतं, एकंदरीत आपण सर्वच त्या प्रभावाखाली आहोत असंही वाटू लागलेलं खरं तर, की काँग्रेस प्रचंड जागांसह सत्तेवर येते. आता आपण बोलतो आहोत भाजप कसं पूर्णपणे संपूर्ण स्वबळावर अगदी चांगल्या जागांसह सत्तेवर येते. सकाळी जी काँग्रेसची स्थिती होती ती आता भाजपाची आपण दाखवतो आहोत, कारण निवडणूक आयोगाच्या आघाडीची आकडेवारी तसं सांगते.
अगदी.
मात्र एक लक्षात घेतलं पाहिजे आपण की कोणती फेरी चालू आहे. माझ्याकडे म्हणजे मी तुम्हाला सांगतो, जर आपण लक्षपूर्वक पाहिलं निवडणूक आयोगाच्या आकडेवारीकडे तर त्यात काय दिसून येत आहे, त्यातल्या ज्या जागा आहेत वेगवेगळ्या जागांचं पाहिलं तर हिसारमध्ये सावित्री जिंदाल, ज्या भाजपाच्या बंडखोर आहेत, भाजपाच्या खासदाराच्या मातोश्री आहेत त्या नवीन जिंदाल यांच्या, पण त्यांनी बंडखोरी केली कारण ही आमच्या कुटुंबाची जागा आहे, भाजपाला ते मान्य नव्हतं.
हो,
भाजपाचे तिथे आमदार होते, भाजपानं त्यांना उमेदवारी नाकारली, त्यांनी सांगितलं नाही लोकांसाठी मीच पाहिजे. त्या लढत आहेत, त्या आघाडीवर आहेत.
विक्रांत, मात्र तिथं निवडणूक आयोगाच्या वेबसाईटनुसार पहिल्याच फेरीचे आकडे दिसतात आहे. काही ठिकाणी तिसरी आहे, काही ठिकाणी चौथी आहे, काही ठिकाणी पाचवी आहे. एकंदरीत मला असं वाटतं निम्म्या फेऱ्या झाल्यानंतर आपण किमान पत्रकारांनी तरी ठामपणे एखादा मुद्दा चालला का, एखादा मुद्दा फसला का यावर बोललं पाहिजे.
हां.
जम्मू काश्मीरच्या बाबतीत का बऱ्याच प्रमाणात आपण तसं बोलू शकतो, कारण तिकडे मतदारसंघ छोटे आहेत. हरियाणाशी तुलना करता तिकडच्या मतमोजणीच्या फेऱ्या या बऱ्यापैकी पुढे गेलेल्या आहेत, निम्म्याच्या जवळपास झालेल्या आहेत. त्यामुळे तिकडं बोलणं आणि हरियाणाच्या बाबतीत सरसकट बोलणं यात थोडा फरक करावा लागेल. अर्थात भाजपने आता जी आघाडी घेतलेली आहे त्यातही काही मतदारसंघांमध्ये आघाडी ही एवढ्या चांगल्या मताधिक्याची आहे की भाजपच्या त्या जागा नक्की येऊ शकतील, हेही लक्षात ठेवलं पाहिजे. विक्रांत.
बरं, आपण एकदा आकडेवारीवर नजर टाकूया. खरं तर जम्मू आणि काश्मीर म्हटलं की शिकारा ही पहिली गोष्ट आपल्या डोळ्यासमोर होते आणि त्या शिकाऱ्याच्या माध्यमातून आपण खरं तर ही आकडेवारी पाहतोय. जम्मू आणि काश्मीरमध्ये काँग्रेस आणि NC या युतीला 51 जागांवर सध्याच्या घडीला आघाडी मिळताना पाहायला मिळते. भाजपला 26 जागांवर, PDP 4 जागांवर आणि इतर 9 जागांवर आघाडीवर असल्याची सध्याची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. तर आपण हरियाणाची सुद्धा आकडेवारी एकदा पाहूया. हरियाणा म्हटलं की शेतकरी, शेतकरी म्हटलं की ट्रॅक्टर आणि त्याच ट्रॅक्टरच्या माध्यमातून आपण ही आकडेवारी पाहतोय. काँग्रेस 35 जागांवर आघाडीवर आहे, भाजप 49 जागांवर आघाडीवर असल्याची सध्याची आकडेवारी आहे, तर इतर हे 5 जागांवर आघाडीवर असल्याची सध्याची आकडेवारी आहे. यानंतर मी पुन्हा एकदा विनायक आंबेकर सरांकडे जातो. आंबेकर सर, मगाशी मी जो मुद्दा घेऊन खरं तर हेमलता पाटील यांना प्रश्न विचारला, 1% अधिक मतं, 1% अधिक मतं काँग्रेसला का बरं मिळाली असतील हरियाणात?
आपणच किंवा आपल्या वृत्तसंपादकांनी जे इलेक्शनचे प्रमुख आहेत त्यांनीच सांगितलं की ही आधीची लवकरची आकडेवारी आहे.
हो,
अजून आपण जोपर्यंत निम्म्या फेऱ्या पूर्ण करत नाही तोपर्यंत आपल्याला निर्णायक आकडेवारी किंवा निर्णायकशी जवळपास जाणारी आकडेवारी मिळणार नाही, हे माझंही मत आहे.
बर,
त्यामुळे हे 1% मतदानावरती आत्ता कॉमेंट करावी अशी मला वाटत नाही. मात्र मी आपलं लक्ष 2024च्या जनरल इलेक्शनकडे वेधू इच्छितो.
बर,
यावेळच्या 2019 आणि 2024 या दोन्ही निवडणुकीमध्ये भाजपला मिळालेल्या मतांची टक्केवारी आणि त्यांची प्रत्यक्ष संख्या याचा जर आपण विचार केला तर 2019 साली भाजपला 36.3% मतं मिळालेली होती आणि ती 2024 साली 35.8 झाली, परंतु प्रत्यक्ष मतं जी मिळाली ती भाजपला 2024 साली 66 लाख मतं जास्त मिळाली. याचं कारण काय, तर दरम्यानच्या काळात वाढलेली मतदारसंख्या हे याचं कारण असू शकतं.
बर
परंतु त्याचप्रमाणे मी हरियाणाविषयी असं सांगू इच्छितो की भाजपचा जो मतदार आहे तो 2014 साली, 2019 साली, 2014 साली भाजपचा मतदार कमी होता, परंतु भाजपला 44 जागा मिळाल्या.
हम्म हम्म
2019 साली भाजपचा मतदार घटला आणि भाजपचा मतदार वाढला, 36% गेला, परंतु तिथे जागा कमी मिळाल्या, 40च जागा मिळाल्या आणि आपण INLD बरोबर समझोता करून त्यांचं सरकार आलं.
जागा कमी.
तर याप्रमाणे ही आकडेवारी आणि मतांची आकडेवारी आणि जागांची संख्या यामध्ये थोडाफार फरक कायम राहतो.
बरं, आपण पुन्हा एकदा पाहूया नेमकी वैशिष्ट्य काय आहेत हरियाणाच्या निकालाची. मुख्यमंत्री नायब सिंह सैनी, भूपेंद्र सिंह हुड्डा हे आघाडीवर आहेत असं चित्र सध्याच्या घडीला पाहायला मिळतंय. जेजेपीचे दुष्यंत चौटाला, भाजपचे अनिल वीज हे पिछाडीवर आहेत. तर 2019च्या तुलनेत भाजपच्या जागा या यंदा वाढणार असल्याची शक्यता आहे. काँग्रेसला भाजपपेक्षा 1% अधिक मतं ही हरियाणाच्या निवडणुकीत मिळालेत. मात्र काँग्रेसला भाजपपेक्षा किमान 10 जागा कमी मिळतायत असं चित्र आत्ताच्या घडीला तरी पाहायला मिळतंय. तर जम्मूच्या निवडणुकीची निकालाची नेमकी वैशिष्ट्य काय आहेत ती सुद्धा पाहूयात. नॅशनल कॉन्फरन्स आणि काँग्रेस आघाडी बहुमताच्या दिशेनं सध्याच्या घडीला वाटचाल करते. कलम 370 हटवल्यानंतरही भाजपला म्हणावा तितका फायदा झालेला नाही. पीडीपीच्या इल्तिजा मुफ्ती श्रीगुफवाडा मतदारसंघातून पिछाडीवर आहेत. भाजपचे रवींद्र रैना आणि मुश्ताक बुखारी हे सुद्धा पिछाडीवर आहेत. काँग्रेसचे रमन भल्ला आणि विकाल रसूल हे सुद्धा पिछाडीवर आहेत. ओमर अब्दुल्ला दोन्ही मतदारसंघातून आघाडीवर असल्याचं सध्याचं चित्र पाहायला मिळतंय. तर जम्मू आणि काश्मीरमधली आत्ताची आकडेवारी नेमकी काय सांगते आपण एकदा आकडेवारीवर सुद्धा नजर टाकूया, कारण क्षणाक्षणाला ही आकडेवारी बदलते, क्षणाक्षणाला अपडेट्स येत आहेत. काँग्रेस आणि NC या आघाडीकडे सध्या 51 जागांची लीड आहे, 51 जागांवर लीड आहे असं समजतंय. तर भाजपकडे 26 जागांवर मताधिक्य असल्याचं सध्याच्या घडीला पाहायला मिळतंय. हरियाणामध्ये नेमकी काय स्थिती आहे, कोणत्या किती जागांवर कोणता पक्ष आघाडीवर आहे ते सुद्धा पाहूया. काँग्रेस 35 जागांवर, भाजप 49 जागांवर, तर इतर जे उमेदवार आहेत ते 5 जागांवर सध्या आघाडीवर आहेत. आणि या सगळ्या बातम्या ज्या आहेत, मतसंग्राम जो आहे तो आपल्याला असाच पाहायचा आहे. जम्मू काश्मीर असो किंवा हरियाणा, दोन्हीकडच्या निवडणुकीच्या निकालावर आपलं असंच लक्ष असणार आहे.